OOAcademy Pune या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद जळगाव यांची अंगणवाडी सुपरवायझर यांची निवड यादी आणि कागदपत्र यादीची दिनांक जाहीर झालेली आहे. ही दिनांक काय आहे आपण या ठिकाणी पाहणार आहे. तसंच या ठिकाणी कोणाकोणाला बोलावलं याची यादी आपल्याकडे आहे. तर या ठिकाणी ज्यांचं सिलेक्शन झालं अशा सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सगळ्यांनी आपापले फोटो आणि तुमचे नाव आणि तुमचे पत्ते या ठिकाणी मला पाठवून द्यायचे, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला कुठले कार्यक्रम असू द्या त्यांचं निमंत्रण म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला काही पत्र वगैरे असतील ते पत्रिका त्या पाठवता येतील. तसंच या ठिकाणी ज्या अंगणवाडी सेविका असतील आणि आता अंतर्गतसाठी तयारी करतील अशांसाठी सुद्धा आपली एक मेंटरशिप बॅच सुरू आहे, रेग्युलर बॅच सुरू आहे. दोन्ही बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. आणि ज्यांना एकाच प्रयत्नामध्ये अंगणवाडी सुपरवायझर व्हायचं आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे की येणाऱ्या काळामध्ये पाचशे वीस पदांची जाहिरात प्लस तीनशे अंतर्गत पदांची जाहिरातसाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर तुम्ही तेथे काय करू शकता, जॉईनिंग करू शकता बॅचची आणि आतापासून तुम्हाला अभ्यासाची तयारी करायची आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त त्या ठिकाणी मार्क्स मिळवता येतील. वेळेवर काहीही होत नाही. तर या ठिकाणी आपण अपडेट्स बघूया. त्यासाठी तुम्हाला नंबर आहेच ऑलरेडी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही संपर्क करून संपूर्ण माहिती मिळवू शकता. तर या ठिकाणी आपण अपडेट पाहूया. सहा नऊ ला आलेला आहे, मला उशीर झालाय कारण की प्रत्येक जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन पाहणं एवढं मला सुद्धा शक्य नाही. तुम्हाला तुमचा एक जिल्हा बघायचा असतो, छत्तीस जिल्हे आहेत, आरोग्य सेविका असेल, सेवक असेल, पन्नास टक्के खूप सारे अपडेट्स असतात, त्यामुळे थोडा उशीर झाला. तर यांची जी पडताळणी आहे उशिरा असू द्या काही असू द्या, बारा नऊ दोन हजार चोवीस ला उपस्थित राहायचं आहे सकाळी अकरा वाजता, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या वेबसाईटवर दिलेली आहे, सहा नऊलाच ऑलरेडी त्यांनी दिली होती. तर आपण तेथे जाऊन या ठिकाणी पाहायचं आहे यादी. तुमची यादी तुम्हाला झेडपी जळगाव वेबसाईट दिलेली आहे, येथे जाऊन पाहायचं आहे. मी सुद्धा या ठिकाणी वेळ भेटला तर ती यादी तेथे अपलोड करणार आहे. W W Z Z P Jalgaon dot government dot in या वेबसाईटवर सहा नऊला यांनी प्रसिद्ध केलेली आहे, तर तेथे आपण जाऊन पाहायचं. मी ॲपमध्ये सुद्धा टाकणार आहे. तर हा व्हिडिओ आपण इथे पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी अजूनही तयारी केली नसेल त्यांनी तयारी करा. येणाऱ्या काळामध्ये भरपूर जाहिराती येणार आहेत वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा, तर आपण तेथे जाऊन काय करू शकता, जॉईन करू शकता. तर येथे मी थांबतो. Thank you.